Bigg Boss मराठीच्या फिनाले वीकला अजून रंगतदार करण्यासाठी झाली एका खास पाहुण्याची एंट्री. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून उद्याच्या भागामध्ये आपल्याला bigg boss Marathi season 2चा winner Shiv Thakare घरामध्ये आलेला पाहायला मिळणार आहे आणि फिनाले वीकला अजून जास्त रंगतदार बनवण्यासाठी शिवची एंट्री घरामध्ये झालेली पाहायला मिळत आहे. तर नेमकं काय आहे हा प्रोमो हे आपण या व्हिडिओद्वारे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये तुम्ही पाहू शकता की शिव ठाकरेची एकदम धमाकेदार अशी एंट्री घरामध्ये झालेली पाहायला मिळत आहे. घरामध्ये आल्या आल्या शिवने साष्टांग नमस्कार घालून घराचा आशीर्वाद घेतल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर तो असं म्हणाला की एवढं भव्य दिव्य सेलिब्रेशन राहील नाही की आजपर्यंत बिग बॉसच्या हिस्ट्रीमध्ये कधीच असं सेलिब्रेशन झालं नसेल, एवढं ग्रँड असं सेलिब्रेशन यावेळी होणार आहे. त्यानंतर Shiv thakre असं देखील म्हणाला की तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे आणि महाराष्ट्रातर्फे सॅल्यूट आणि मानाचा मुजरा. तर मित्रांनो, Shiv thakre घरात आलाय म्हणजे मज्जा तर येणारच आणि शिव काही गमतीशीर असे टास्क देखील घरामध्ये घेणार असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. तर या सगळ्यावरती आणि शिवच्या बिग बॉस मराठीच्या घरातील एंट्रीवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB Decoderला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.